Hello everyone, myself Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni District, Bhandara. Today we are going to discuss on one more health issue, one more health problem, that is uterine fibroid. तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल व पुष्कळ जणांच्या तोंडूनसुद्धा ऐकलं असेल आणि पेशंटसुद्धा अनेक आमच्याकडे येतात आणि सांगतात की आम्हाला युटेरसमध्ये फायब्रॉइड झाला आहे, युटेराईन फायब्रॉइड आहे. तर आता युटेराईन फायब्रॉइड काय आहे, काय त्याचे कॉजेस आहे, रिझन काय आहे, कारणं काय आहेत, त्याचे लक्षणं काय आहेत, सिम्पटम्स काय आहेत आणि आपण त्याच्यावर काय ट्रीटमेंट घेतला पाहिजे, आज याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर युटेराईन फायब्रॉइड याचा अर्थ असा आहे की आपल्या युटेरसमध्ये म्हणजे गर्भाशयामध्ये होणाऱ्या गाठी, साध्या भाषेमध्ये आपण त्याला गाठी म्हणू शकतो, आपल्या गर्भाशयातील गाठी किंवा त्याला आपण युटेराईन ट्युमरसुद्धा म्हणू शकतो. तर हे मोस्टली म्हणजे आपण जर बघितलं तर almost these uterine fibroid are not cancerous, म्हणजे मोस्टली हे कॅन्सरस नसतात. फारच रेअर केसेस, फारच रेअर आणि रेअर केसेसमध्ये याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकते, पण ऑलमोस्ट हे नॉन कॅन्सरसच असतात. तर याचं रिझन काय आहे? तर आता सध्या युटेराईन फायब्रॉइडवर खूप सारे रिसर्चेस सुरू आहेत आणि याचं एक्झॅक्टली काय कारण आहे अजूनही संशोधन सुरू आहे त्याच्यावरती. परंतु काहीतरी हार्मोनचं इम्बॅलन्स, जसं ओव्हुलेशन होतं किंवा जसं मेन्स्ट्रुअल सायकल असते आणि या मेन्स्ट्रुअल सायकलच्या पिरियडमध्ये म्हणजे 28 दिवसाची जी मेन्स्ट्रुअल सायकल असते याच्यामध्ये इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्टेरॉन आहे, हे जे हार्मोन आहेत याच्यामुळे ज्या युटेराईन लायनिंग आहे ह्या तयार होत असतात. तर या हार्मोनमध्ये किंवा या इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉनमध्ये कुठेतरी काहीतरी जर इम्बॅलन्स होत असेल किंवा ह्या लायनिंग तयार होण्यामध्ये जर तिथे काही प्रॉब्लेम होत असेल तर त्याच्यामुळे तिच्या ज्या मसल्स आहे किंवा टिश्यू आहे तर त्याचीच एक ग्रोथ होऊन तिथे एक ट्युमर किंवा फायब्रॉइड हा तयार व्हायला लागतात. तर uterine fibroid it may be single or multiple. अनेक पेशंट बघतो आपण की सोनोग्राफी करतात, रिपोर्ट घेऊन येतात, कोणाला सिंगलसुद्धा फायब्रॉइड असू शकते किंवा मल्टिपलसुद्धा फायब्रॉइड असू शकतात. आणि याचेसुद्धा प्रकार आहे, म्हणजे हे फायब्रॉइड तुम्हाला गर्भपिशवीच्या आतमध्ये असू शकतं किंवा गर्भपिशवीची जी लायनिंग असते युटेराईन वॉलमध्ये सुद्धा असू शकते आणि out of the uterine cavity म्हणजे युटेरसच्या बाहेरसुद्धा हे तुम्हाला युटेराईन फायब्रॉइड हे बघायला मिळू शकतात. तर याच्यामध्ये कुठंतरी हार्मोनचं इम्बॅलन्स होत असेल किंवा कुठलं जे रिझन असेल त्याच्यामुळे ते हे तयार होत आहे, त्या लायनिंगमध्ये काहीतरी गडबड होऊन तिथेच गाठ तयार होते. तर याचे आपल्याला काय सिम्पटम बघायला मिळतात जेव्हा पेशंट येतात आमच्याकडे, अनेक वेळा आपण बघतो तर पेशंट मोस्टली सिम्पटम घेऊन येतात की त्यांना खूप पोटामध्ये दुखायला लागतं. आणि हे जे युटेराईन फायब्रॉइड असतात म्हणजे जसं मी सांगितलं का सिंगल किंवा मल्टिपल असू शकतात, तसंच त्याच्या साईजसुद्धा व्हॅरिएबल असतात आणि त्याच्या जसं जसं साईज वेगवेगळ्या असतात तसं तसं वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळे त्याचे सिम्पटम्स लक्षण आपल्याला बघायला मिळू शकतात. अनेक वेळा खूप छोट्या छोट्या गाठी असतात त्या फायब्रॉइड असतात, पुष्कळ वेळा ग्रेप साईडच्या असतात किंवा एखाद्या सुपारीच्या साईजचं तुम्हाला दिसू शकतं ते, किंवा खूप मोठेसुद्धा म्हणजे तुमचं होल ॲबडोमेन इन्व्हॉल्व करून घेईल, तुमच्या स्टमकपर्यंत ग्रोथ होईल एवढासुद्धा युटेराईन फायब्रॉइड तयार होऊ शकतो.
लाईक म्हणजे प्रेग्नंट असल्यासारखं सुद्धा, जसं एखादा गर्भ हाताला लागतो त्याच पद्धतीने हा युटेराईन फायब्रॉईडसुद्धा त्याची जर ग्रोथ जास्त असेल, मोठ्या साईजचा असेल तर तो मोठासुद्धा होऊ शकतो. तर हा सिंगल होऊ शकतो, मल्टिपल असू शकतो, छोटा असू शकतो, मीडियम किंवा खूप मोठ्या साईजचासुद्धा हा असू शकतो. आणि त्याच्या साईजनुसार मग आपल्याला वेगवेगळे सिम्पटम्स हे बघायला मिळतात. तर मोस्ट कॉमन जेव्हा पेशंट येतो तर त्यांना पोटामध्ये दुखणं असते आणि कॉमनली हे ड्युरिंग मेन्स्ट्रुअल सायकल, जसं पिरियड्स आल्यानंतर खूप पोटामध्ये दुखणं, कंबर दुखणं. अनेक पेशंटला खूप हेवी मेन्स्ट्रुअल सायकल असतं, खूप जास्त पिरियड्स, त्यांना हेवी ब्लिडिंग असतं, दिवसातून 8-8 10-10 वेळा किंवा दर अर्धा अर्धा तासांनी त्यांना पॅड चेंज करावा लागतो किंवा दिवसभरातून 10-12 त्यांना पॅड चेंज करावं लागतात. खूप हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग असते, प्रोफ्यूज मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग असते, त्याच्यासोबत त्यांना खूप सिव्हिअर पेन असतो. अनेक पेशंटला मेन्स्ट्रुअल इरेग्युलॅरिटीजसुद्धा बघायला मिळू शकतात किंवा पिरियड्समध्ये काहीतरी कमी जास्त होतं, म्हणजे जसं 28 दिवसांनी किंवा 1 महिन्याने पिरियड्स यायला पाहिजे तर त्या पेशंटला 15-15 दिवसात येणार, कोणाला 20-22 दिवसात, म्हणजे 2 आठवड्यात किंवा 3-3 आठवड्यामध्ये अल्टरनेट पिरियड्स येऊ शकतात. तर मग अशा वेळेस आपल्याला सिम्पटम्स पेनसोबत आहे, तुम्हाला हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग आहे, ते जर इतकं जर हेवी ब्लिडिंग होत असेल तर ॲटोमॅटिक तुम्हाला शरीरामध्ये तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी होणार, मग तुम्हाला ॲनिमियाचे लक्षणं आहे, चक्कर येणं, अंधारी येणं, खूप जास्त विकनेस, थकवा, फटीग हे आपल्याला बघायला मिळू शकते. जर त्याची साईज जर जास्त वाढत झाली असेल फायब्रॉईडची, तर जर समोर जर त्याचा प्रेशर क्रिएट होत आहे ब्लॅडरकडे, जसं आपल्या लघवीच्या पिशवीकडे, मूत्राशयाकडे जर त्याचं फायब्रॉईडचं जर प्रेशर वाढत आहे तर तुम्हाला वारंवार लघवीला जाणं किंवा युरिनला जाऊन आलं तरी असं वाटणं की पूर्ण युरिन पास झाली नाही आहे, परत लघवीला जाणं, तर वारंवार लघवीला जाणं किंवा इनकंटिनन्स ऑफ युरिन, कधी कधी तुम्हाला बर्निंग मिक्च्युरेशनसुद्धा तिथे दिसू शकते. मागच्या साईडला तुम्हाला जर प्रेशर जास्त क्रिएट जर होत असेल फायब्रॉईडचं तुमच्या रेक्टमकडे, तर तुम्हाला कन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो, तुम्हाला पोट साफ नाही होणार किंवा तुम्हाला हार्ड स्टूल होणार, तुम्हाला छातीकडे दाटल्यासारखं वाटणार, खूप जास्त ॲसिडिटी होऊ शकते. मधात माझ्याकडे एक पेशंट होते, त्यांना लक्षात नाही आलं की हा युटेराईन फायब्रॉइड आहे, पोटाची साईज वाढत चालली होती, त्यांना खूप जास्त पोटात दुखत होतं. पेशंट कंप्लेंट घेऊन आले होते की मला पोटात दुखते आणि माझे पाय खूप सुजतात. तर जेव्हा चेक मी केलं पेशंटला तर बिलकुल मासच हाताला लागला, ॲबडोमेन जेव्हा लोअर ॲबडोमेन चेक केलं तेव्हा त्यांना मास लागला आणि सोनोग्राफी केली तर त्यांना युटेराईन फायब्रॉइड होतं, खूप मोठी त्याची साईज होती. तर त्या मोठ्या फायब्रॉईडमुळे काय झालं का आजूबाजूचे जे नसा असतात त्याच्यावरसुद्धा प्रेशर क्रिएट होऊ शकते. मग तेवढ्या मोठ्या फायब्रॉईडमुळे जे खाली होणारं जे ब्लड सर्क्युलेशन होतं पायाकडे ते हॅम्पर झाल्यामुळे त्यांना पाय खूप सुजायचे, थोडा वेळ जरी बसलं तरी पाय खूप सुजून यायचे आणि पोटात खूप दुखायचं. तर असे खूप सारे सिम्पटम्स आहे, लक्षणं आहेत. पण याच्यामध्ये जर युटेराईन फायब्रॉईड तुम्हाला मल्टिपल आहेत, त्याच्यातही सबम्युकोजल युटेराईन फायब्रॉईड असेल, सबम्युकोजल म्हणजे जे तुम्हाला युटेराईन कॅव्हिटीच्या आतमध्ये जर असतील तर ते तुम्हाला फर्टिलिटीला हॅम्पर नक्कीच करू शकतात. कारण जर प्रेग्नन्सी राहण्यामध्ये या युटेराईन फायब्रॉईड स्पेशली जे सबम्युकोजल युटेराईन फायब्रॉईड आहे याच्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यामध्ये अडचणी ह्या येऊ शकतात. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथीमध्ये अनेक अशा मेडिसिन आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला Uterine fibroid जे नवीन तयार होण्याचे अनेक पेशंट असे पण आहे आमच्याकडे की ज्यांनी ऑपरेशन करून काढले आहेत गाठी ह्या, तर काढल्यानंतरही परत परत त्यांना तयार झालेल्या आहेत. एक काढली तर परत दुसरी तयार झाली किंवा दोन तीन परत मल्टिपल त्यांना तयार झाल्या. तो होमिओपॅथीच्या मेडिसिननी ज्या तुमच्या फायब्रॉइड आहे ते सुद्धा कमी होतं आणि तुम्हाला परत नवीन तयार होणंसुद्धा बंद होऊन जातं. ज्यांना फायब्रॉइडची हिस्ट्री असेल तर आफ्टर मेनोपॉज, मेनोपॉजनंतर काय होतं की तुमचे हार्मोन एकदम डाऊन होऊन जातात, तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला फायब्रॉइड ॲटोमॅटिक कमी झाल्यासारखं वाटतं, कारण हार्मोन्सशी ते थोडंसं रिलेटेड असतेच. तर तुम्हाला होमिओपॅथीच्या औषधांनी त्याची साईज कमी होणार, जे आहे ते जाणार. तुम्ही जेवढं लवकर ट्रीटमेंट कराल तेवढं लवकर तुम्हाला रिझल्ट त्याच्यामध्ये मिळतो. पेशंट काय करतात, अनेक खूप सारं औषधी घेतात, थकतात, शेवटी मग होमिओपॅथीकडे येतात किंवा खूप जास्त साईज होऊन जाते. मग अशा वेळेस आपल्याला खूप सिव्हिअर जर त्याची मोठी साईज असेल आणि सिव्हिअर जर कंप्लेंट असल्या तर मग ऑपरेशनशिवाय पर्याय नाही राहत पेशंटजवळ. जर तुम्ही सुरुवातीलाच लवकरात लवकर त्याची केअर करून जर होमिओपॅथिक ट्रीटमेंट सुरू केली तर नक्कीच जर तुमचा फायब्रॉइड हा जो आहे तो सुद्धा जातो, तुम्हाला नवीन फायब्रॉइड तयार होणंसुद्धा बंद होऊन जाते. आणि तुम्हाला त्याच्यासोबत जे रिलेटेड सिमटम्स असतील तर ते सुद्धा पोटात दुखणं आहे, तुम्हाला हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंग आहे, खूप जास्त जर पिरियड जात आहेत तर हे सुद्धा लक्षणामध्ये तुम्हाला लवकरच त्याच्यामध्ये फायदा होतो. तर नक्कीच जर फायब्रॉइड असेल किंवा कोणाला असेल तर तुम्ही नक्कीच होमिओपॅथिक ट्रीटमेंटचा यूज करा. जर इनफर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल, प्रेग्नन्सी राहण्यामध्ये जर फायब्रॉइडमुळे अडचणी जात असतील तर विदाऊट एनी साईड इफेक्ट असलेली एक पॅथी अशी थेरपी म्हणजे होमिओपॅथिक मेडिसिन्स. तर नक्कीच असाध्य आजारावर साध्य उपचार करणे हे आमचं ध्येय आहे आणि कुठलाही आजार हा अंगावर घेऊ नये, लवकरात लवकर त्याचं ट्रीटमेंट केलेलं केव्हाही चांगलं असतं. Thank you, धन्यवाद.